हॅलो, साक्षी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही कमेंट करून सांगा. तर आता मी स्वयंपाक बनवत आहे. स्वयंपाकामध्ये काय काय बनवते, भाजी आणि चपाती. तर बघा मी कोणती भाजी बनवते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी आता फ्रीजमधून टॅमॅटो, मटकी आणि कोथिंबीर काढून घेतली आहे. तर आता सुकी मटकीची भाजी बनवायची आहे. तर मी ते एक बटाटा घेतला आहे, एक बटाटा, मटकी आणि दोन कांदे आणि टॅमॅटो. टॅमॅटो दोन घेऊ, दोन तीन. याच्यामध्ये कोथिंबीर आहे. बटाट्याची साल काढून घेते. कांदा आणि टमॅटो बारीक चिरून घेते. आता सर्वात पहिला आता आपण मटकी भाजून घ्यायची आहे. मटकी भाजून घेणार आहे. मटकी भाजून घेतल्यावर मग आपण धुवायची. आता पटकन भाजी करून घेते. पहिला कांदा भाजून घेतला. कांदा व्यवस्थित परतून घेतला. तीन चमच तेल टाकून घेतला. मग टमॅटो टाकून घेतला. आता आता मीठ टाकणार आहे. आता जे आपले घरातले मसाले आहेत ते टाकलं. मटकी आणि बटाटे टाकून घेतला. मटकी बटाटे टाकून घेतल्यावर आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. मग पाच दहा मिनटं झाकण लावून ठेवायचं. आता हे झाकण लावू आपण. मटकीची भाजी वाफेवर शिजवून घेणार आहे. तोपर्यंत मी चपातीचे पीठ मळून घेते. मटकीची भाजी होतोपर्यंत.
तर आता माझा स्वयंपाक झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा भरपूर सारे आणि असंच सपोर्ट करा. चला तर मित्रांनो, बाय बाय.